अ, नमस्कार. आम्हाला अ, एक मॅसेज आला आणि काही लोकांना फोन आले, म्हणजे मॅसेज तर आलाच आला, लोकांनीच मॅसेज पाठवला आणि फोन आला का इंदुदीप सभागृह इथे अ, जे इमारत बांधकाम आहे ते ठीक आहे, सालोड, त्याच्यानंतर आलोडी आणि तिकडं बायपासवर अशा चार ठिकाणी वाटप चालू आहे.
फोन आले आणि सालोड.
एक लाख टक्के हे स- हे सर्व पेट्या लोक गरीब लोकांना भेटायलाच पाहिजे. पण वर्धेचे आमदार पंकज भोयर यांनी बेकायदेशीररित्या ठेकेदाराशी संगमत करून शासनाला विचारात न घेता, ठीक आहे, शासनाच्या टॅक्सच्या पैशातून जमा झालेल्या ज्या पेट्या आहेत त्या गोरगरीब लोकांना भेटायला पाहिजे, तर त्या पेट्यावर हे स्टिकर लावणं चालू आहे. आणि हे स्टिकर ठीक आहे का बरं लावत आहे, कारण याच्यावर पक्षाचं चिन्ह नाही, फक्त त्याचं आहे आणि काही बी जे पीचे आणि शासनाचे नेते आहे, महाराष्ट्र शासनाचा लोगो नाही, काहीच नाही. येणाऱ्या निवडणुकीत ह्या विधानसभेच्या उद्देशानं आमचा प्रचार झाला पाहिजे ना, आम्हीच पेट्या वाटप आहे. सरळ सरळ बेकायदेशीर काम आहे हे. ठीक आहे, आम्ही काही ठिकाणी भेट द्यायला गेलो तर काही दारू पिऊन कार्यकर्ते आमच्याच अंगावर आले. ठीक आहे, तर माझं एवढंच म्हणणं आहे का आम्ही तिथं लोकांना ते भेटायला पाहिजे. आणि हे जे पंकज भोयर यांनी शासनाच्या पैशाचा दुरुपयोग करून शासनाने विचारात न घेऊन हे जे बेकायदेशीर काम केलेलं आहे हे सर्रास चुकीचं आहे. याच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. मग त्याच्यात आमदार पंकज भोयर असो, ठेकेदार असो की अजून कोणी असो,
किंवा कामगार अधिकारी असो, ह्या सर्व ह्यांच्या संगनमताने हे सर्व होत आहे.
हा ठीक आहे. हो,
ह्या तिन्ही लोकांवर हे सर्व जे काही संगनमत करून जे गैरकायदेशीररित्या जे वाटप चालू आहे, ज्याचा प-, पेपरमध्ये पब्लिकेशन नाही आणि काही नाही, शा-, कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे की हा भोंगळ कारभार शासनाच्या भेटवस्तू ज्या गोरगरिबांना भेटायला पाहिजे, सुरळीतपणे भेटायला पाहिजे. बिचाऱ्यांची महिलांची तिथं कुचंबना होऊन राहिली आहे, सकाळपासून महिला उपाशी आहे बिचाऱ्या, आणि हे लोक तिथं त्यांचे कार्यकर्ते भाजप आणि त्यांचे कार्यकर्ते हे तिथं सर्रास दारू पिऊन सर्व ते वाटप करत आहे. आणि जसं काही हे आपल्या घरून देत आहे, भाजपवाले आप लोक आपल्या घरून ह्या भेटवस्तू देत आहे असं ते दाखवत आहे. आणि हे येणाऱ्या इलेक्शनसाठी हे सर्व हे यांचे हे धंदे चालू आहे आणि याचा शासनाने जिल्हाधिकारी वर्धा यांनी यांनी याच्यावर हे कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आम्ही आर डी सी साहेबासोबत आत्ताच बोललो, त्याचं म्हणणं असं पडलं का सरळ याची याड येते आणि याची याड जे कामगार आयुक्त आहे ते बाकायदा लिगली याड टाकते. यासाठी आम्ही दोन ग्राउंड अलॉट केलेले आहे, एक वर्धा स्टेडियम आणि एक food corporate F C आयचं ग्र जे गोडाऊन आहे ते अलॉट केले असताना यायनं परस्पर मॅसेज पाठवून हे काम केलेलं आहे.
F C I
हे सरळ इल्लिगल काम आहे असं त्याचं म्हणणं पडलं. ठीक आहे, आम्ही फक्त त्याला म्हणलं काय हे लोकांना बेट्या भेटल्याच पाहिजे, फक्त त्याच्यावर यायनं यायच्या प्रचाराचे स्टिकर चिकटू नये, कारण ह्या लोकांच्या एक एक रुपयाच्या टॅक्सच्या पैशातून ह्या पेट्या आलेल्या आहे.
ठीक आहे, त्याच्यामुळे
जर शासनाने याच्यावर कारवाई नाही केली तर मी हे सर्व स्टिकर जिथे जिथे शासकीय मालमत्ता आहे, शासकीय ऑफिस आहे, तिथे तिथे मी चिटकवणार.
हा या बिल्डिंगवर
मग माझ्यावर गुन्हा दाखल झाला तर चालेल, मग माझ्यावर गुन्हा दाखल झाला तर ज्यांनी हे स्टिकर चिटकवलेले आहे, ज्यांचे हे स्टिकर आहे त्यांच्यावरही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशी माझी शासनाला विनंती आहे.
हा आणि आणि आम्ही ठीक आहे त्या जे वि- इंदुदीप सभागृह आहे तिचे स्टिकर जप्त करून आणले हे, आणि जप्त करून आणल्यावर पुन्हा तिथं ठीक आहे ते आणून दिले, डबल आणून दिले आणि डबलही लावणं चालू आहे ना, हा डबलही लावणं चालू आहे.
डबल लगाना सर.
हा तिथं होता, डबल पाहिले गेला तर तिथं पुन्हा हे स्टिकर आणून दिले आणि लावणं चालू आहे. म्हणजे किती बेबनशाही चालू आहे, किती अरेरावीचं काम चालू आहे का हे तुम्हाला ऐकत नाही. हे डबल स्टिकर घ्या रे आणि पुन्हा लावा, अशा पद्धतीचं काम चालू आहे. याचा सरळ हा थांबली पाहिजे.
आणि जी महिलांची कुचंबना होऊन राहिली ती थांबली पाहिजे. सकाळपासून महिला बिचाऱ्या उपाशी तिथं तापाशी तिथं आपल्या लहान मुलांना लेकरांना घेऊन उभ्या आहे प्रत्येक सेंटरवर.
और इनके ये राजकीय षड्यंत्र के वजह से हर गरीब को मिलना चाहिए, ये मिल नहीं रहा.
हा
हजारों लोग वहाँ पे जमा हो रहे हैं और खाली हाथ जा रहे हैं, है ना. ये आमदार साहब का जो बैनर लगा के वो इलीगली जो वाटप कर रहे हैं, ये उसका नतीजा है. शासन माध्यम से जाते तो हर गरीब तक ये सुविधा पहुंच सकती थी और हम चाहते हैं ज़्यादा से ज़्यादा गरीबों को इसका सुविधा लाभ मिले.
पोहोचेल. आणि त्याच्यासाठी स्पेशली त्या लोकांना टोकन देता येते, ते सगळ्यांना टोकन भेटल्याच्या नंतर त्यांना बोलावण्यात येते. हे परस्पर मॅसेज, काही लोकांना टोकन नाही, चुकीचे मॅसेज गेले लोक, ठीक आहे, ए-, एजंटच्या मार्फत बोलावल्यासारखे बोलावण्यात येते, ठीक आहे.
एजंटच्या मार्फत बोलवलं गेलं आहे.
आणि प्रत्येक महिलांना तिथं लाडकी, जसं मुख्यमंत्री म्हणते का लाडकी बहीण, तर त्या लाडक्या बहिणीला रात्री दोन वाजतापासून लाईनीत आहे लाडक्या बहिणी, आणि त्यांना त्या पेट्या मिळून नाही राहिल्या, हे स्टिकर लावण्यात वेळ चालला त्याचा, ठीक आहे. त्याच्यामुळे आमचा उद्देश एकच होता का तिथं सगळ्या लाडक्या बहिणींना त्या पेट्या भेटल्या पाहिजे आणि त्याच्यावर हे स्टिकर लावल्या गेलं नाही पाहिजे, जसं काही पंकज भोयर यांनी आपल्या घराच्या प-, घरातल्या पैशातून त्यांनी हे लावलेलं आहे. म्हणून माझा एवढाच उद्देश आहे का आम्ही हे सगळं तिथं गेलो आणि या गोष्टीचा विरोध केला. धन्यवाद.